कुठल्या मावशी?
लवगाव.
पैठण तालुका.
पैठण तालुका.
सध्या राहायला कुठे?
मांजरसुंबा.
किती आहेत?
20-25 जोडे.
इथे काम का मुग काढणे?
हो, जिथं काम लागले तिथं जाऊन काम करायचं.
सध्या परिस्थिती मूग काढणीची?
मूग काढण्याची परिस्थिती, 8 दिवस लागोपाठ पाऊस असल्यामुळं मुगाला कर आले, आत फुगला आणि त्याच्यामुळे इथं लेबर भेटलं नाही. त्याच्यामुळे मांजरसुंब्याहून पालात राहणारे लोक ही 40 एक लोक घेऊन आलो स्वतः गाडी करून आणि त्यांना तिसऱ्या वाट्याने दिला. दोन वाटे आपल्याला, एक वाटा त्यांना.
कुठले आहेत हे लोक?
ही पैठण तालुक्यातले मुगगाव तिथले तर.
काय ना तुमचं?
बालासाहेब नामदेव जाधव, लिंबा गणेश.